नमस्कार मंडळी, कव्हरेज डॉट कॉमच्या नवीन एका व्हिडिओमध्ये मी आनंद तुमचं स्वागत करतो. सध्या मी आहे वारीची जी वाट आहे, मी बारामतीमध्ये आहे आणि बारामतीकडून जी आहे ती संत तुकाराम महाराजांची जी दिंडी आहे ती पंढरपूरकडे प्रस्थान करताना आपल्याला पाहायला मिळते. यामध्ये अनेक वयोवृद्ध आजोबा, त्याचबरोबर आजी या वारीमध्ये पांडुरंगाच्या चरणी नतमस्तक होताना आपल्याला पाहायला मिळतात. यातच आता आम्ही जात असताना माझी नजर या आजोबांकडे गेली. आजोबांचं वय जर बघायला गेलं तर जवळजवळ 90 वर्षाचे आजोबा आहेत आणि आजोबा कशा प्रकारे चालता येत नाही तरी देखील दोन काट्यांच्या साहाय्याने आजोबा पंढरीकडे जाताना पाहायला मिळतात. आजोबांसोबत आपण संवाद साधणार आहोत. आजोबा, नाव काय आहे तुमचं?
हा, नाव ज्ञानोबा.
ज्ञानोबा. कुठून आलात?
ज्ञान कुठे मी देववरून आले, देव ते पंढरपूर.
देववरून इकडे कुठं? पंढरपूरला. वयाच्या कितव्या वर्षापासून तुम्ही वारी करताय?
हे वारसे करा 75 वर्ष झाले बारी.
75 वर्ष झालं वारी करताय. आता काय मागायचंय देवाकडं?
हा,
देवाकडे काय मागायचंय?
काय गावात आहे, शेती आहे, सगळं आहे. काही
चालता येत नाही, काट्यावर जातात, बेजारी होत असेल.
येते बरं, येते सगळं आनंद आहे, आनंद आहे, आनंद.
गेल्या वर्षीच्या वारीत गेलते का वारीला?
हा,
गेल्या वर्षीच्या वारीत गेलते का वारीला तुम्ही?
लई दिवस आले रे, पर माझ्या एक ऐकू येते, एक ऐकू येते, डोळ्या
ऐकू येत नाही. आता इथपर्यंत येऊस गाडीत बसून आले का चलतच आले?
हे लई दिवस झाले रे, लई दिवसपासून झाले.
नाही नाही, आता जी वारीला आलात तुम्ही ते इथून तिथून चलत आले का गाडीत बसले?
देव देव देववरून आले, देववर.
देववरनं चलत आले.
हा हा
पाय दुखत नाहीत का आता या वयात?
हा, येते येते येते, चालेल.
माग भगवा पताका देखील पिशवीमध्ये बांधलेला आहे.
हाय हाय हाय, हे सगळं आनंद आहे.
पंढरपूर पर्यंत आता चलत जाणार.
हा, चालेल झालं.
गाव गाव आपलं गाव कोणतं आहे?
हा हा, गाम बिजापूर, बिजापूर.
बिजापूर. बिजापूर वरून देहूला गेले आणि देहूवरून चलत.
हा, हो. सर धराव हे दर्शन घे.
नक्कीच जर बघायचं झालं तर आपण आजोबांसोबत संवाद साधल्यानंतर आजोबांच्या तोंडावर आणखीन देखील पायी चालत जात असताना देखील आपल्याला आनंद पाहायला मिळतोय. आजोबांचं वय 90+ आहे, परंतु आजोबांनी तरी देखील दोन काट्याच्या साहाय्याने फक्त आणि आपल्याला फक्त पांडुरंगाचं दर्शन घ्यायचं म्हणून आजोबांनी मागं भगवा पताका लावून, कपाळी गंध लावून आणि गळ्यात तुळशीची माळ आहे. आजोबा पंढरपूरच्या दिशेने जाताना आपल्याला पाहायला मिळते. या व्हिडिओमध्ये मी इथंच थांबतोय. कव्हरेज डॉट कॉमच्या नवनवीन अपडेटसाठी कव्हरेज डॉट कॉमला सबस्क्राईब करायला विसरू नका.